नमस्कार पत्रकार मित्रांनो, उद्याला माझा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं निमंत्रण आमंत्रण मी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी खुशी खुशी देत आहे. मी खरं तर काल 2-3 दिवसापासून सर्व मित्रमंडळीचे, समाज बांधवांचे अशा रात्रंदिवस फोन येतात, सारखा फोन वाजतोय. जवळजवळ मी किती फोन घ्यावा आणि किती घेऊ नये अशा प्रकारचे फोन, एवढ्या मला शुभेच्छाचा वर्षाव होतोय माझ्यावर. आणि म्हणून कोणाचा फोन उचलेल नाही उचलेल, मी खरं तर आता जाहीर वाढदिवसाचा आमंत्रण मी संदीप भाऊ तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सर्व जुन्नर तालुक्यातील, पुणे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व मित्रपरिवारांना मी निमंत्रण नम्रपूर्वक देत आहे. तरी सर्वांनी उद्या ठीक 11:30 वाजता माझ्या बंगल्यापासून खरं तर माझी तिथून एक मिरवणूक निघणार आहे. त्या मिरवणुकीमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि तिथून 11:30 वाजता मिरवणूक निघाल्यानंतर ती मिरवणूक 1 ते 1:30 वाजता आपल्या लक्ष्मी हॉलला तिथे पोचेल आणि त्या ठिकाणी सर्व आलेल्या मित्रपरिवार, सर्व पाहुणे रावळ्यांना त्या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी 2-2 मिनिटे दिले जातील. त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक मित्राला, प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी अल्पाहाराची म्हणजे जेवणाची शुद्ध शाकाहारी सारभात आणि लापशी असं जेवण त्या ठिकाणी आमच्या लांडे कुटुंबाकडून त्यांना ठेवण्यात आलेलं आहे. तरी त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि त्या ठिकाणी येणारे सर्व माझ्या पश्चिम भागातील लेझिम मंडळ असतील, ढोल ताशे असतील, या DJ असेल, सर्व तरुण मित्र असेल, सर्व येणाऱ्या प्रत्येक माझ्या माता भगिनींना काही ना काही मी सप्रेम भेट त्या ठिकाणी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्या ठिकाणी देणार आहे. मी कुठले मंत्री मोठमोठे पुढारी बोलवण्यापेक्षा मी गरीब जनतेला त्या ठिकाणी आव्हान केलेलं आहे आणि येणाऱ्या प्रत्येक माझ्या पश्चिम भागातील कार्यकर्त्याला माझ्या वतीनं काही ना काही त्या ठिकाणी मी सप्रेम भेट देणार आहे. धन्यवाद.
उद्या काय शक्ती प्रदर्शन करणार का तुम्ही? आमदारकी जवळ आली.
नाही, मी दरवर्षीच असतं संदीप भाऊ, माझा शक्ती प्रदर्शन वगैरे असं काही नाही, परंतु माझा वाढदिवस, दसरा मेळावा, कोकणातली माझी फिरायला जाण्याची सहल, मोठमोठी लोक विमानाने हेलिकॉप्टरने ते परदेशात जातात, गोव्याला जातात, परंतु मी कोकणात जातो, कारण मी एक शेतकरी माणूस असल्यामुळं त्या ठिकाणी साधं आणि सोपं सुकीट बोंबील आणण्यासाठी मी कोकणामध्ये माझी सहल जाते. जवळजवळ 100-200 गाड्या जातात आणि दसरा मेळावा माझा नाणे घाटावरती होतो.
राजकीय शक्ती प्रदर्शन नसणार आहे.
नाही, त्याचं काय ना, प्रेमाचं आहे सगळं शक्ती प्रदर्शन. बघूया आपण लोकांना आजमावून बघूया की किती प्रेम आहे लोकांचं माझ्यावर, किती लोक मला शुभेच्छा द्यायला येतात आणि लोकांची जर इच्छा असेल तर त्या टायमाला आपण राजकीय त्या ठिकाणी बोलल्या जाईल, परंतु समाज बांधवांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन काम करण्याची माझी खूप इच्छा आहे. मी तळागाळातला कार्यकर्ता आहे आणि आत्तापर्यंत कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या धर्माचा याही पेक्षा सर्व असणारे माझे सर्व जाती धर्माचे माझा मित्रपरिवार त्या ठिकाणी येईल आणि त्यांच्या म्हणण्यानुसार पुढची उद्याला माझी दिशा ठरेल. धन्यवाद.